श्री स्वामी समर्थ. नमस्कार सखीनो, मी Alka Babar माझ्या Annapurna या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज माघ कृष्ण पंचमी या तिथीला औदुंबर पंचमी असे म्हणतात. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैलगमन केल्यानंतर श्री नृसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन पाच दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि आजच्या पावन तिथीला श्री स्वामी महाराज अदृश्य झाले. म्हणून नृसिंहवाडीला श्री गुरु प प्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव होतो. श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकाची मध्यरात्री महापूजा होते व रात्रभर विविध उपक्रमांनी सेवा केली जाते. पहाटे श्रीचा पालखी सोहळा होतो. पंचमीच्या रात्री जागर झाल्यावर पहाटे दत्त गोपाळकाला संपन्न होऊन हा जागराचा महोत्सव समाप्त होतो. नरसिंहवाडीमध्ये हा महोत्सव मोठ्या आनंदात साजरा होत असतो. आजच्या तिथीला राजाधिराज श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचे लाडके शिष्योत्तम परमपूज्य श्री सद्गुरू श्री कृष्ण सरस्वती स्वामी महाराजांची जयंती असते. आज कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी गावी राहणाऱ्या श्री आप्पा जोशी व सौ अन्नपूर्णाबाई दाम्पत्याच्या पोटी त्यांचा अपार दत्तसेवेचे फळ म्हणून सात फेब्रुवारी अठराशे छत्तीस माघ कृष्ण पंचमीला श्री कृष्ण सरस्वती स्वामींचा जन्म झाला. श्री कृष्ण सरस्वती स्वामी बालपणापासूनच अलौकिक लीला करत असत. तरुणपणी ते सद्गुरू भेटीच्या ओढीने अक्कलकोटला गेले. इकडे स्वामी समर्थ महाराज सारखे माझा कृष्ण येणार असे म्हणत खुशीत होते. श्रीकृष्ण स्वामी सरस स्वामी सरस्वती अक्कलकोटच्या वेशीजवळ पोचले नाहीत तोवर स्वामी महाराज मठातून घाईने निघाले. लहानग्या कृष्णाचा हात धरून ते जवळच्या जंगलात घुसले व तब्बल सात दिवसांनी ते दोघे गुरु शिष्य परत आले. त्यानंतर श्री गुरु स्वामी महाराजांच्या आज्ञेने श्रीकृष्ण सरस्वती स्वामी कोल्हापूरला आले. श्रीकृष्ण सरस्वती स्वामींच्या लीला अद्भुत आहेत. ते कुंभार गल्लीत राहत होते म्हणून त्यांना कुंभार स्वामी असेही म्हटले जाते व त्यांनी श्रावण कृष्ण दशमी दिनांक एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे रोजी महासमाधी घेतली. स्वामी ज्या ठिकाणी राहत असत त्या ठिकाणी त्यांचा तिथे मठ बांधण्यात आला. श्रीकृष्ण सरस्वती स्वामींच्या भक्तांनी त्यांच्याच दृष्टांतानुसार आणखी एक मठ गंगावेशीपाशी बांधला. त्याला निजबोध मठ असे म्हणतात.
राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराजांचे लाडके शिष्योत्तम श्री सद्गुरू श्री कृष्ण सरस्वती स्वामी महाराजांच्या चरणी सादर दंडवत व प्रणाम. माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. औदुंबर वृक्षाला कल्पवृक्ष असे वरदान कसे मिळाले ते आज आपण पाहूया. हिरण्यकश्यपू नावाचा एक दैत्य होता. देव, दानव व मानव कोणाकडूनही आकाशात, घरात, घराबाहेर व कोठेही त्याला मृत्यू येणार नाही असा वर ब्रह्मदेवाने त्याला त्याच्या भक्तीवर संतुष्ट होऊन दिल्यामुळे तो फार उन्नत झाला होता. त्याने स्वतःला अजं अजिंक्य मानले अगदी साहजिकच होते. त्याच्या मुलाचे नाव होते प्रल्हाद. तो मुलगा मात्र विष्णुभक्त होता. त्याचे त्या हिरण्यकश्यपूने फार हाल केले. अनेकदा त्याला ठार मारण्याचे अघोरी प्रयत्न करून पाहिले, पण देव तारी त्याला कोण मारी. अखेर दरवेळी मृत्युमुखातून प्रल्हाद सुखरूप परत येई. हिरण्यकश्यपू एक दिवस प्रल्हादाला विचारतात, तुझा तो रक्षक देव आहे तरी कुठे? बाबा, तो चराचरात सर्वत्र आहे. महालाच्या या खांबात आहे का? असे हिरण्यकश्यपू विचारतो. तेव्हा प्रल्हाद उत्तर देतो, हो आहे. ते ऐकताच हिरण्यकश्यपूने त्या खांबाला जोराने लाथ मारली. तेव्हा कडाड असा आवाज होऊन वरचा भाग सिंहाचा आणि खालचा भाग मानव शरीरासारखा अशा रूपात श्री विष्णू बाहेर पडले. तोच त्यांचा नरसिंह अवतार. त्यांनी आपल्या प्रखर नखाने हिरण्यकश्यपूला त्या महालाच्या उंबरठ्यावर आपल्या मांडीवर घट्ट पकडून ठेवून त्याचे पोट फाडून ठार मारले. अशा रीतीने भक्त प्रल्हादाला छळणाऱ्या असुराचा वध झाला. परंतु त्या दैत्याच्या पोटात जे कालकूट विष होते ते त्या नर नृसिंहरूपी विष्णूच्या नखात भरले. त्याच्या नखाचा दाह होऊ लागला. ती भयंक तो भयंकर ताप तापला. यावेळी महालक्ष्मीने मोठ्या प्रेमभराने जवळच्याच औदुंबराची पिकलेली फळे आणली व नरसिंहांना त्या फळात आपली नखे खुपसायला सांगितली. त्या औषधाचा अप्रतिम प परिणाम झाला व नृसिंहांच्या नखाचा दाह शांत झाला. उग्र रूप नृ नरसिंह शांत झाला. तेव्हा लक्ष्मी व लक्ष्मीवर विष्णू प्रसन्न झालेच, परंतु त्यांनी त्या औदुंबरलाही मोठ्या प्रेमाने आशीर्वाद दिला. हे औदुंबर वृक्षा, तुला सदैव फळे येतील. तुझे नाव कल्पवृक्ष असे प्रसिद्ध होईल. तुझ्या भक्तीने पूजन करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, असा त्या औदुंबर वृक्षाला वर मिळाला. म्हणून औदुंबर वृक्षाला भूतलावरील कल्पवृक्ष असे म्हणतात. माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.